वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे दीपोत्सव या दीपावलीच्या सणाला सर्वात आधी जी खरेदी केली जाते ती खरेदी असते कपड्यांची दिवाळीच्या सणाला नवनवीन कपड्यांची व्हरायटी डिझाईन एकाच छताखाली मिळावी या उद्देशानं नारी शक्ती उत्सव शॉपिंगच्या वतीनं राजमाता मंगल कार्यालय या ठिकाणी स्त्री शक्ती सेल उत्सव आयोजित करण्यात आलाय दोन दिवसीय चालणाऱ्या या स्त्री शक्ती सेल उत्सवाचे उद्घाटन स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशनच्या सचिव दीपाली गणेश गीते यांच्या हस्ते करण्यात आले श्री शक्ती सेल उत्सवमध्ये महिलांच्या नवनवीन कपड्यांचे असंख्य प्रकार या ठिकाणी उपलब्ध असून महिलांना लागणारी इमिटेशन ज्वेलरी सौंदर्य प्रसाधने दिवाळीसाठीचे फराळ सजावटीच्या वस्तू आणि दैनंदिन वापराच्या वस्तू वाजवी दरात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत भावना पाटील निधी पटेल भाणू पटेल दीप्ती पटेल यांच्या संकल्पनेतून स्त्री शक्ती सेल उत्सव आयोजित करण्यात आला असून पंचवटी परिसरातील महिलांनी या स्त्री शक्ती सेल उत्सवाला भेट देण्याचे आवाहन आयोजकांनी केलं असून दीपाली गीते यांनी उपक्रमाला शुभेच्छा दिल्या आहेत आमच्या महिला भगिनींना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे ह्या महिला मला ज्या वेळेस आमंत्रण द्यायला आल्या खऱ्या अर्थाने तर मी त्यांना पहिल्यांदीच माझ्या घरी आमंत्रित केलं आणि बोलवलं तर त्यामध्ये आम्ही येतो तर मी त्यांना म्हटलं काही हरकत नाही तुमचं काही काम असेल तर मी तुमच्या सोबत आहे काही अडचण वाटली तर मला सांगा आमच्या प्रभागा म्हणजे आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्याच प्रभागामध्ये त्या राहतात आणि एक नाशिक रोडच्या ताई होत्या ती ताई ते आज नाही आहे माझ्या मते तर मी त्यांना म्हटलं आपल्या आजूबाजूला भरपूर बघिने आहेत इथे तुमचा भरपूर परिवार आहे तुम्हाला त्यांची मदत होईल माझी मदत होईल यापुढे आपण हे स्टॉल लावतो आहे आत्ता बारा वाजत आले माझ्या मते सात ते सात तहाचं काहीतरी टायमिंग आहे आपला संध्याकाळपर्यंत तर जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे येतील तुमच्या स्टॉलला व्हिजिट देतील पण खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर आजकाल घरात बसून गृहिणी खूप मोठे मोठे उद्योग करत असतात पण त्यांना काही वेळेला आपल्या मुलांचं संगोपन म्हणा संस्कार म्हणा यातून थोडा वेळ त्यांना बाहेर दिला गेला पाहिजे प्रत्येक वेळेला मोठं शॉप घेऊन तिथे आपला उद्योग व्यवसाय उ उभारणं हे कठीण असतं तसं बघितलं तर काही वेळेला आर्थिक अडचणी पण असतात या सगळ्या आर्थिक अडचणींना सामना करत माझ्या भगिने असतील इथे त्यांना मदत करायला त्यांचे मिस्टर असतील भाऊ असेल मुलं असतील पण आपण कधीतरी एखादं काम करत असतो किंवा एखादं व्यक्ती आपल्या समोर येतो जो आपला ग्राहक असतो एक एखादं छो छोट जरी शॉप असेल जेव्हा आपल्या समोर कोणी व्यक्ती काहीतरी मागण्यासाठी त्याच्या भावना असतील आपल्या मनातल्या भावना असतील की आपली वस्तू कशी विक्री होईल त्याला आपण कसं पटवू किंवा आपली योग्य दरातली वस्तू त्याला कशी पोहोचवता येईल योग्य त्या दरामध्ये जास्तीत जास्त नफा न घेता योग्य त्या दरामध्ये त्याला पोहोचवून आपल्या मालाचं विवरण आणि आपल्या मालाची विक्री जास्तीत जास्त कशी करता येईल येथील येथील सर्व स्टॉलधारकांनी त्याची काळजी घ्यावी आणि संध्याकाळपर्यंत तुमचा व्यवसाय चांगला हो अशी मी माझ्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते इथे जरी पहिलं वर्ष असेल तर येणाऱ्या पुढील दुसऱ्या वर्षी देखील तुम्ही हा उपक्रम इथे करावा अशी माझी अपेक्षा आहे ह्या वर्षी तुम्हाला जरी थोडं वाटलं की नाही थोडा सपोर्ट कमी भेटतो आहे किंवा का काही अजून उपलब्ध नाही आहे आपल्याकडे तर आपण ते पुढच्या वर्षी करण्याचा प्रयत्न करू या स्त्री शक्ती सेल उत्सवामध्ये डॉक्टर निधी पटेल यांच्या वतीनं फ्री हेल्थ चेकअप शिबिर आयोजित करण्यात आले असून रविवारी पॅथॉलॉजी लॅबही उपलब्ध असणार आहे जो तो कि नारी शक्ति का उत्सव शॉपिंग का संगम ये हमने राजमाता मंगल कार्यालय में आयोजित किया है ग्यारह बारह तारीख दो दिन का है सुबह से लेकर शाम को नौ बजे तक और यहाँ पे टोटल फिफ्टी स्टॉल्स सेलिंग के हैं और छः फूड स्टॉल भी है तो सब लोग यहाँ पे विजिट कीजिए जो कि की बहुत अच्छा है और लोग जो घर पे बैठे बिजनेस कर रहे हैं उनके लिए हमने ये एक प्लेटफॉर्म अवेलेबल किया है एवरी थ्री मंथ में ये एग्जीबिशन करते हैं तो पिछली बार हमारा नासिक रोड में हुआ था अभी हमने मेरी में किया है और अभी नेक्स्ट कॉलेज रोड या फिर द्वारका में करने का हमारा प्लान है हमारे यहाँ उद्घाटन के लिए दीपालिताई गीते आए थे जो यहाँ पे पंचवटी मेरी के अध्यक्ष है बीजेपी के बार आज और कल सैटरडे संडे दो दिन के लिए हमने आयोजित किया है हम लोग श्री शक्ति की ओर से हम लोग सब लोग आपको इनवाइट करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा लोग आइए यहाँ पे आपको दिवाली के लिए सब कुछ मिलेगा ज्वेलरी कपड़े दिवाली डेकोरेशन का सामान फरार भी है दिवाली के लिए तो सब कुछ यहाँ एक ही जगह पे मिलेगा तो मेरी सबसे निवेदन है कि आप लोग आइए और ये जो सब लोग बिजनेस कर रहे हैं घर से उनको आप बढ़ावा दीजिए नमस्ते दोस्तों वेलकम टू श्री शक्ति सेल उत्सव मैं डॉक्टर निधि पटेल आज इस एग्जीबिशन में मैंने हेल्थ चेक हेल्थ चेकअप कैंप का आयोजन किया है जो कि फ्री है आज पूरे दिन फ्री हेल्थ चेकअप रहेगा जनरल बॉडी चेकअप और कल यानी कि 12 तारीख रविवार के दिन मैंने पैथोलॉजी कैंप का आयोजन किया है जिसमें जो ब्लड टेस्ट 2000 में होती है वो ब्लड टेस्ट यहाँ पे हम लोग सिर्फ 699 में करके देने वाले हैं उसमें आपका पूरा बॉडी स्क्रीनिंग हो जाएगा तो आप सभी इस सेल एग्जीबिशन में ज़रूर आइए दिवाली की शॉपिंग कीजिए और शॉपिंग के साथ साथ अपनी हेल्थ का भी उतना ही ध्यान दिए दर तीन महिन्यांनी हे शक्ती सेल उत्सव आयोजित करण्यात येत असून यांना राजमाता मंगल कार्यालय इथे असलेल्या या उत्सवात एकूण पन्नास स्टॉल्स लावण्यात आले असून यात खवयांसाठी फूड स्टॉल आहे खाद्यपदार्थांची मेजवानी या सेल उत्सवात खवय यांना मिळणार आहे